कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
I T B P कडून भारत आणि चीन सीमेवर दहा चौक्यांवर फक्त महिला जवानांची नेमणूक करण्यात येणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून आज शपथ घेणार आहेत. तर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एस टीकडनं हेल्पलाईन सुरू केली जाणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळातील एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर विजेत्यांनी वेगवेगळ्या कारणांनी घरं नाकारली आहेत. तर बँकांनंतर आता केंद्र सरकार तीन सरकारी विमा कंपन्यांच्या विलिनीकरणाचा विचार करतेय. भारताची महिला क्रिकेटर स्मृती मानधना आणि म्युझिक डायरेक्टर पलाश मुच्छल यांचा लग्न सोहळा पुढे ढकलण्यात आलेला आहे. तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध वन डे मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चोवीस नोव्हेंबर वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे, I T B P दहा चौक्यांवर महिला जवानांची नेमणूक करणार आहे. इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दलाकडनं दुर्गम अशा सीमेवरल्या दहा चौक्यांवर फक्त महिला जवान नियुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारत आणि चीन दरम्यान सुमारे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरच्या प्रत्यक्ष ताबा रेषेचं संरक्षण Indo Tibetan border police दल करतं. एल सीवर पुढील बाजू मजबूत करण्याची I T B पीची महत्वाकांक्षी योजना आहे. लडाखमध्ये दोन हजार वीसमध्ये चीनसोबत संघर्षानंतर नवीन सीमा नाके सुरू केले आहेत. देशाच्या उत्तर व पूर्व बाजूचे दोनशे पंधरा सीमा नाके हे एल सीवर पुढील भागात घेण्यात आले आहेत. I T B पीचे महासंचालक प्रवीण कुमार यांनी याबाबत माहिती दिली आहे. प्रवीण कुमार म्हणाले आहेत की आम्ही एल सीवर सीमा चौक्यांची संख्या एकशे ऐंशीवरनं दोनशे पंधरावर नेली आहे. सात नवीन तुकड्यांना तसंच विभागीय मुख्यालय स्थापन करण्यास केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यात नऊ हजार चारशे जवानांचा समावेश असेल. भविष्यात I T B P L C नजीक अशा आणखी एक्केचाळीस तुकड्या उभारणार आहे. यात महिला जवानांचा सहभाग वाढवण्यासाठी दहा सीमा चौकांवर फक्त महिला जवान असतील. महिला जवानांची नियुक्ती करण्याची प्रक्रिया लडाखमधील लुंगकुंग आणि हिमाचल प्रदेशातील थांगी इथं सुरू करण्यात आली आहे. पुढल्या टप्प्यात एल सीवरील आघाडीच्या भागात अशा आणखी आठ सीमा चौक्या सुरू करण्यात येणार आहेत. I T B पीच्या प्रशिक्षण संस्थानांची पुनर्रचना करण्यात येईल. त्यानंतर जवानांना पाच प्रकारची नवीन कौशल्य शिकवली जाणार असल्याचंही महासंचालक प्रवीण कुमार यांनी सांगितलं.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात सूर्यकांत भारताचे नवे सरन्यायाधीश होणार असल्याची. सर्वोच्च न्यायालयाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत हे आज म्हणजे चोवीस नोव्हेंबर रोजी पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत. सूर्यकांत यांना सरन्यायाधीश म्हणून काम करण्यासाठी पंधरा महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत हे सेवानिवृत्त होतील. सरन्यायाधीश पदापर्यंत मजल मारणारे न्यायमूर्ती सूर्यकांत हे हरियाणाचे पहिले व्यक्ती ठरले आहेत. हरियाणातल्या हिसार इथं एकोणीसशे बासष्टमध्ये जन्मलेल्या सूर्यकांत यांनी हिसार, रोहतक आणि कुरुक्षेत्र इथे शिक्षण घेतलंय. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये जिल्हा न्यायालयात तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये चंडीगड इथं पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात त्यांनी वकिली व्यवसायाला सुरुवात केली. दोन हजारमध्ये ते हरियाणाचे सर्वात तरुण ॲडव्होकेट जनरल बनले आहेत. त्यानंतर दोन हजार चारमध्ये ते पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात न्यायाधीश बनले. दोन हजार अठरामध्ये हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांना बढती मिळाली आणि दोन हजार एकोणवीसमध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश पदावर नियुक्ती झाली होती. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात शालेय मुलांसाठी एस टीच्या हेल्पलाईनची. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एस टीकडनं हेल्पलाईन सुरू केली जाणार आहे. शाळेत ये जा करताना एस टी प्रवासात काही अडचण आली किंवा एस टी बस वेळेवर आली नाही किंवा अचानक रद्द करण्यात आली तर योग्य ती मदत मिळावी यासाठी लवकरच एस टी महामंडळाची हेल्पलाईन सुरू करण्यात येणार आहे. परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींशी संवाद साधला. ते म्हणाले की राज्य सरकारच्या सामाजिक कल्याण विभागानं मानव विकास निधी अंतर्गत दुर्गम आणि आदिवासी बहुल भागात विद्यार्थ्यांसाठी मानव विकास बस उपलब्ध केल्या आहेत. त्या बस शालेय विद्यार्थ्यांसाठी वापरण्याच्या सक्त सूचना आहेत, पण अनेक आगारात या नियमाची पायमल्ली केलेली दिसून येते. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात म्हाडाच्या विजेत्यांनी घरं नाकारल्याची. म्हाडाच्या कोकण मंडळानं नुकत्याच काढलेल्या लॉटरीला मुंबई ठाण्यात मोठा प्रतिसाद मिळाला होता. पाच हजार घरांसाठी दीड लाखांहून अधिक अर्ज आले, पण विजेत्यांपैकी तब्बल एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर जणांनी म्हाडाची घरं नाकारली आहेत. एकाच व्यक्तीला दोन घरं लागणं किंवा घर पसंत न पडणं हे घर नाकारण्यामागचं कारण असल्याचं समोर येत आहे. म्हाडानं काढलेल्या लॉटरीमध्ये विजेते ठरलेल्यांना घराची स्वीकृती करण्यासाठी ऑनलाईन व्यवस्था करण्यात आली आहे. म्हाडाच्या लॉटरीत चार हजार पाचशे तेवीस जणांपैकी दोन हजार एकशे शहात्तर जणांनी घरं स्वीकारली असल्याचा पर्याय निवडलाय, तर एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर विजेत्यांनी घरं नाकारत असल्याचं ऑनलाईन पर्यायात निवडलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात सरकारी विमा कंपन्यांच्या विलिनीकरणाबाबतची. बँकांनंतर आता सरकार देशातील सरकारी विमा कंपन्यांचं विलिनीकरण करण्याच्या विचारात आहे. सरकारकडनं यासाठी प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. अर्थ मंत्रालय तीन सरकारी जनरल विमा कंपन्यांना एकत्र करण्याच्या प्रस्तावावर विचार करत आहे. ओरिएंटल इन्शुरन्स, नॅशनल इन्शुरन्स आणि युनायटेड इन्शुरन्स सरकारनं दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस या कालावधीत सतरा हजार चारशे पन्नास कोटींची गुंतवणूक केली होती. दोन हजार एकोणवीसलाच तीनही कंपन्यांच्या विलिनीकरणाचा प्रस्ताव मांडला होता, पण त्याला स्थगिती देण्यात आली होती. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात स्मृती मानधना पलाश मुच्छलचं लग्न पुढे ढकलल्याची. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार क्रिकेटर स्मृती मानधनाचं रविवारी सांगलीत संगीत दिग्दर्शक पलाश मुच्छलसोबत लग्न होतं. पण लग्न सोहळ्याच्या आधीच स्मृतीच्या वडिलांची प्रकृती बिघडल्यामुळं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यामुळे स्मृती आणि पलाश यांचा रविवारी होणारा विवाह सोहळा रद्द करण्यात आला. वडिलांची प्रकृती बरी झाल्यानंतरच लग्न करण्याचा निर्णय स्मृतीनं घेतलाय, अशी माहिती समोर येते. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेसाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आलेला आहे. वनडेसाठी के एल राहुलला कर्णधार करण्यात आलंय. शुभमन गिल आणि श्रेयस अय्यर यांच्या जागी के एल राहुलकडे नेतृत्व सोपवण्यात आलेलं आहे. गिल जखमी असल्यामुळे संघातून बाहेर आहे. संघात रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, तिलक वर्मा, ऋषभ पंत, वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, नितीश कुमार रेड्डी, हर्षित राणा, ऋतुराज गायकवाड, प्रसिद्ध कृष्णा, ध्रुव जुरेल आणि अर्शदीप सिंग यांचा समावेश आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.